नमस्कार, व्ही बी पी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. ए वन ग्रुपच्या वतीने टिपू सुलतान जयंती उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथे ए वन ग्रुपच्या वतीने टिपू सुलतान जयंती ए वन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कुतुबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माळकवठ्याचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अमोघसिद्ध थोरात हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून कुरगोडचे माजी सरपंच बनसिद्ध बन्ने, जगदेव अटकर, सिद्धाराम बगले, माळकवठ्याचे माजी सरपंच उमेश वाघमारे, अनिल गायकवाड, मोतीलाल शेख, चांदभाई शेख, दीपक दुपारगुडे, रसूल शेख, पैगंबर नदाफ, पापूस नदाफ, खाजाबाई नदाफ, अप्पाशा काळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करण्यात आला. ए वन ग्रुपच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. सिद्धाराम बगले यांनी ए वन ग्रुपचे कार्य आपल्या प्रास्ताविकेत सांगितले. टिपू सुलतान यांच्या जीवन कार्याविषयीची माहिती कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोघसिद्ध थोरात यांनी सांगितले. यावेळी ए वन ग्रुपचे अध्यक्ष रफिक शेख, उपाध्यक्ष सोहेल नदाफ, खजिनदार बशीर नदाफ, सचिव मोहसिन नदाफ, मंडळाचे आधारस्तंभ महबूब मिस्त्री, अल्लाउद्दीन नदाफ, आसिफ नदाफ, अरीफ नदाफ, रमजान नदाफ, सलीम नदाफ, अप्पालाल बागवान, बागन नदाफ, इस्माईल शेख, शब्बीर नदाफ, अप्पालाल नदाफ, इसाक फकीर, महबूब फकीर, राजाबाई शेख, मशीद मुल्ला, मोहसिन मुल्ला, खाजाबाई शेख, असलम नदाफ, समीर शेख, उमर नदाफ, सैपन शेख, मुस्ताक शेख, दिसार शेख आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धाराम बगले यांनी करून उपस्थितांचे आभार मानले. व्ही बी पी न्यूजसाठी नागेश साळुंके, प्रतिनिधी, तालुका दक्षिण सोलापूर.